नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले काही निवडक व महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. रसायनापासून स्वतःचे अन्न तयार करणारे जीवाणू म्हणजेच स्वयंजीवी कोणत्या रसायनाचे विघटन करून ऊर्जा मिळवतात? रसायनापासून स्वतःचे अन्न तयार करणारे जीवाणू असेंद्रिय द्रव्ये या रसायनाचे विघटन करून ऊर्जा मिळवतात. संसदेच्या दोन अधिवेशनामध्ये कालावधी जास्तीत जास्त किती असावा? संसदेच्या दोन अधिवेशनामध्ये कालावधी जास्तीत जास्त सहा महिन्याचा असावा. मानवी शरीरामध्ये हाडांची हाडे जोडणारी ऊती म्हणजेच अस्थिबंध होय. आगपेटीच्या ज्वालाग्रही पृष्ठभागावर कोणता पदार्थ लावलेला असतो? आगपेटीच्या ज्वालाग्रही पृष्ठभागावर तांबडा फॉस्फरस हा पदार्थ लावलेला असतो. दो बूंद जिंदगी के हे कोणते आजार प्रतिबंधक जाहिरातीचे घोषवाक्य आहे? दो बूंद जिंदगी के हे पल्स पोलिओ या आजार प्रतिबंधक जाहिरातीचे घोषवाक्य आहे. पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून आपण कोणाला ओळखतो? पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून आपण विलासराव साळुंके यांना ओळखतो. जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करते त्याला काय म्हणतात? जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करते त्याला जनरेटर असे म्हणतात. केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाकडे आहेत? केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार राष्ट्रपती यांच्याकडे आहे. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? भारतीय संविधानाच्या अनुच्छेद पंच्याहत्तर या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते. मुंबई कामगार संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? मुंबई कामगार संघाची स्थापना खालीलपैकी नारायण लोखंडे यांनी केली होती. सर्वात जास्त समुद्र किनारपट्टी लाभलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? सर्वात जास्त समुद्र किनारपट्टी लाभलेला महाराष्ट्रातील जिल्हा आहे रत्नागिरी.
वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले आहे? वेरूळ येथील कैलास मंदिर ध्रुव राष्ट्रकूट या राजाने बांधले आहे. भारताच्या राष्ट्रपतीपदाची पहिली निवडणूक कधी पार पडली? भारताच्या राष्ट्रपतीपदाची पहिली निवडणूक सहा मे एकोणीसशे बावन्न रोजी पार पडली. जायकवाडी धरणाच्या जलाशयाच्या कोणत्या नावाने ओळखले जाते? जायकवाडी धरणाच्या जलाशय नाथसागर या नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क हे टिंबटिंब रोजी सातारा या ठिकाणी स्थापन करण्यात आले. महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क हे मार्च दोन हजार अठरा रोजी सातारा या ठिकाणी स्थापन करण्यात आले. महानगरपालिका आयुक्तांना केव्हाही परत बोलावण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाचा असतो? महानगरपालिका आयुक्तांना केव्हाही परत बोलावण्याचा अधिकार खालीलपैकी राज्य शासन यांना असतो. आधुनिक आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्यांची मांडणी ही त्याच्या टिंबटिंबानुसार करण्यात आली आहे. आधुनिक आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्याची मांडणी ही त्याच्या अणुअंकानुसार करण्यात आली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी करण्यात आली होती. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली होती? भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्याची शिफारस हिल्टन यंग कमिशन या समितीने केली होती. जगातील पहिला कोरोना पॉझिटिव्ह प्राणी कोणत्या देशात आढळला होता? जगातील पहिला कोरोना पॉझिटिव्ह प्राणी अमेरिका या देशात आढळला होता. जगातील सर्वात मोठ्या स्टेडियमचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? जगातील सर्वात मोठ्या स्टेडियमचे उद्घाटन रामनाथ कोविंद यांच्या हस्ते करण्यात आले आहे. भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? भारतात आतापर्यंत डॉक्टर राजेंद्र प्रसाद या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषविले आहे.
खालीलपैकी कोणत्या दिवशी महिलांवरील हिंसाचार निर्मूलन दिन साजरा केला जातो? खालीलपैकी पंचवीस नोव्हेंबर हा दिवस महिलांवरील हिंसाचार निर्मूलन दिन साजरा केला जातो. केक आणि पाव हलके व सच्छिद्र बनवण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? केक आणि पाव हे हलके व सच्छिद्र बनवण्यासाठी सोडियम बायकार्बोनेट याचा उपयोग केला जातो. भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे खालीलपैकी कोण सदस्य नव्हते? भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे खालीलपैकी महात्मा गांधी हे सदस्य नव्हते. रत्नाची भूमी म्हणून खालीलपैकी कोणत्या शहराला ओळखले जाते? रत्नाची भूमी म्हणून खालीलपैकी मणिपूर या शहराला ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी काढलेली नाणी कोणती? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी काढलेली नाणी शिवराई ही नाणी होती. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जपानी रेडिओवरून संदेश देताना कोणती घोषणा दिली? नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जपानी रेडिओवरून संदेश देताना चलो दिल्ली ही घोषणा दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली घाटाजवळ कोणत्या नदीचा उगम झाला आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली घाटाजवळ तेरेखोल या नदीचा उगम झाला आहे. एल निनो हा उबदार पाण्याचा समुद्र प्रवाह वाहणाऱ्या देशाचा किनारा टिंबटिंब आहे. एल निनो हा उबदार पाण्याचा समुद्र प्रवाह वाहणाऱ्या देशाचा किनारा पेरू येथे आहे. भारतातील खालीलपैकी कोणते राज्य त्याच्या मिथिला चित्रकलेकरिता प्रसिद्ध आहे? भारतातील खालीलपैकी बिहार हे राज्य त्याच्या मिथिला चित्रकलेकरिता प्रसिद्ध आहे. करा किंवा मरा हा नारा महात्मा गांधींनी कोणत्या चळवळीत दिला? करा किंवा मरा हा नारा महात्मा गांधींनी दांडी यात्रा या चळवळीत दिला. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद टिंबटिंब भूषवतात. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद पंतप्रधान हे भूषवतात. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.